एकेकाळी हा जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. अजूनही आहे काही प्रमाणात. आणि म्हणून अनेक धरणं आपण ऐकली. मला आठवतं की आम्ही लोकांनी लक्ष घातलं, जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निळवंडे धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि हेतू हा होता, विशेषतः राहुरी, संगमनेर, राहता, अकोले, सिन्नर या भागातल्या, जिल्हा भागातल्या, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही बागायत कशी करता येईल त्यासाठी हा प्रकल्प होता. आणि त्या काळात तुम्हाला लोकांना फारसं माहीत नसेल कदाचित की ही योजना व्हावी म्हणून एक परिषद झाली. त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते, एक मोठे नेते होते या जिल्ह्याचे, पाण्याच्या उद्देश तज्ज्ञ होते. आणि त्या कामगार दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली. आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वादवडिलांनी त्या धरणाला विरोध केला. दत्ता देशमुखांनी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी धरण होईल, कालवे होतील आणि शिवारात पाणी जात आहे. आणि त्याबद्दलचा निकाल त्या ठिकाणी घ्यायची भूमिका घेतली. ते निळवंडे काही कामं होऊ दे, अजूनही होऊ नाही, पण एक निळवंडे इथं दुष्काळ हटवायला उपयोगी पडत होतं तर त्याला आवाज घाल, ते न होईल याची काळजी घे. कसलं राजकारण हे? हे राजकारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि जे आज पुन्हा लोकसभेला जायचा प्रयत्न करतात त्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी केलं, हा या जिल्ह्याचा इतिहास आहे.